साळुंकेसाठी पण आजचा दिवस खूप भारी होता. संजित साळुंक्यांना पण खूप साऱ्या कॉंग्रॅच्युलेशन्स. कॉंग्रॅच्युलेशन्स मपोय, कॉंग्रॅच्युलेशन्स. बाजा फाड दे वैशाख सरने बाजा.
Hello guys. Hello guys. I am hello.
तर आता देवीचं आगमन आहे, त्यामुळे इथं सगळे लेडीज थांबलेत. तर समोर मंडळ आणि वर असे लाईट लावले. तर आता देवीचं आगमन झालंय.
Congratulations my boy, congratulations. बाजा फाड़ दे वैशाख सर ने बाजा भाई विषय. ये कोऑर्डिनेटर बना इसलिए इसको ही दूध लाने भेजा था. <laughs> भाई कोऑर्डिनेटर कौन दूध लाएगा ना भाई.
सर मेरे बच्चों का एडमिशन.
सर मेरे बच्चों का एडमिशन.
सर मेरे बच्चे बहुत गरीब गरीब से हैं.
So how you feel bro, how you feel?
बम फटा है.
सर आपकी जय हो सर, आपकी जय हो. मेरे बच्चे भी बोल रहे हैं वैशाख सर की जय हो.
ये हो
मैं बोल रहा हूँ जय हो.
बाजा फाड़ दी.
पर कैसा लग रहा है वैशाख?
तो कैसा लग रहा है सर सिस्टम में आके काम करने में आपको? केजीएफ में अभी आ रहे हो,
सिस्टम हैंग हो गया मेरा.
लेकिन कैसा लग रहा है सच में बोलो.
ठीक है अभी
केजीएफ चैप्टर थ्री हो गया तो. राघव भाई है, रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, रॉकी रॉकी.
रॉकी भाई भाई विषय गंभीर गेला वैशाखने, विषय गंभीर. देखो हे होप पण ओरडायला लागले.
सर हमारे बच्चों का एडमिशन ये पाँच साल के बच्चे हैं हमारे.
सब स्कूल की दया. Thank you very much, धन्यवाद.
सर हमारे बच्चे देखो पाँच साल के बच्चे हैं सर, बचपन से इसने एक ही रोटी खाई है, दो रोटी उसको उधर मिल रही नहीं
सपोर्ट.
तर आता आम्ही चाललोय गरबा खेळायला.
उधर नहीं आया.
खूप सारे लोक वाट बघत होते आणि वाजलेत दहा, पावणे दहा आणि थांबले. तेव्हा किती लोक आहेत. आपणी आपली वाट बघत खूप सारे लोक थांबतात. हे आपला ऑरा आहे, ऑरा. नाही
Explorer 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 explorer.
एक तो हा एक तो हा एक तो
गोलूचे व्हिडिओज मला तर खूप आवडतात बघा.
Hello
गोल्याचं
सांगितलं नाही कुठला पेज आहे तुझं?
hello guys.
मित्रांनो, गोल्याचं चॅनल आहे पण गोल्याला ॲटिट्यूड खातोय आजकाल.
गोलूचे कोंबडी खातो.
दोन मिनिटं थांबा जरा.
अरे अरे
याला काय अर्थ आहे, याला काय अर्थ आहे?
गोलूचे
हे काय
गोल्या तर लोकांसोबत नीट बोलत पण नाही.
गोलू लाल कलरचा शर्ट घालतो पण कोंबडीने निळ्या कलरचा घातला.
गोलू गोलू गोलूला ॲटिट्यूड आलाय.
हे बघा,
गोलूला चॅनलचा ॲटिट्यूड आलाय,
हे काय गोलू, याला काय अर्थ?
चॅनलचा ॲटिट्यूड आलाय गोल गोल्याला सब हे करा अनसबस्क्राईब.
सब्सक्राइब करो इस वीडियो को.
हे ह्याच्या चॅनलला सगळे लोक सबस्क्राईब करा ह्याच्या.
पण गोलूची कोंबडी निळ्या कलरचे कपडे घालते बाई, निळ्या कलरचा कलर नाही. बरं ते जाऊ दे. कोंबडीचा जे वरचा जो अवतार आहे ना एवढा, ते त्यांनी वेगळा शर्ट घातलाय आणि खाली पॅन्ट निळ्या कलरची. कलर मिक्स आहे, पिंक कलर मिक्स आहे.
जरा
गोलू ना, गोलूचं चॅनल सगळ्यांनी बघा बर का. गोलूचं चॅनल खूप भारी आहे.
पण गोलूला लय ॲटिट्यूड आहे. आता बघा नबी झालाय बघा, ॲटिट्यूड बघा त्याचा. सलमान खान सल
याला काय अर्थ आहे, याला काय अर्थ आहे?
गोल्या गोल्या.
ढोल्या ढोल्या.
अगं बाई, अगं बाई, शाहरुख खान,
इसको
शाहरुख खान होता तो.
एक काम कर, एक काम कर.
बालू म्हणला तुला.
आपको ये चैनल अच्छी लगी तो एक प्यारी सी कमेंट कर दो. हरा हरा गोलू.
नाही नाही, असं नाही बोलत. कोंबडी रंगोली आहे, पण त्यांनी कशी रंगोली, एक मिनिट बघा, एकच मिनिट बघा.
रंग रंगोलीने असं रंगोलीवर फ्लोवर टाकलं.
अरे मी कोंबडी नाही दाखवत मी तुझी. हा थांब. एक मिनिट बघा, लय मोठा सीन आहे. कलाकार तुम्ही इकडे या जरा. यांचा फायनल.
हे छान रंगवले.
हा नाही, रंगोली छान, फक्त कलरिंग बघा.
थांब थांब, नको करू, नको करू, थांब.
इथे कोंबडीचं तोंड आहे फक्त, खाली आहे मोराचा पिसार आणि मोर.
हा,
पण यांनी लॉजिक काय लावलं आता बघा, हे इथून इन्स्पायर होऊन झालेलं आहे.
नाही नाही,
इकडे बघा कोंबडी बघा फक्त.
संजित गणणार आहे, गणणार आहे संजित.
आता आता तू बघ, तू बघ.
काय नाही, तेव्हा तिथं वर दिले त्यांनी तशी रंगवली.
अरे ढगामध्ये कोंबडी आहे का?
संजित गणणार, संजित गणणार,
अरे ते पण भालू जसा भालू.
नाही नाही, दोन मिनिटं थांबा.
संजितचा पत्ता लावला.
तुम्ही ही कोंबडी बघा बरं का, नीट बघा, मी म्हणतो नीट बघा. आता त्यानंतर हे बघा. आता
नाही नाही, त्यांनी त्या पा पानावर दिले रे. गोलूने छान रंगवले.
तू दोन मिनिटं इकडे.
अच्छा नाही, अच्छा नाही, चांगलं गाडी.
अरे याला काय करताय?
अरे यार, अरे
हे रडतोय सारखं.
दे रे त्याला बुक दे.
हे नाही देत जा, हे नाही देत जा, हे जा नाही देत जा. हे रड.
साळुंकेसाठी पण आजचा दिवस खूप भारी होता. संजित साळुंक्यांना पण खूप साऱ्या कॉंग्रॅच्युलेशन्स.
बस बस बस, आमचे भाऊ आले.
कशासाठी ते नंतर सांगतो. हे बघा, हे कलाकार बघा.
येस, माझी बहीण बघा इकडे, आम्ही इकडे उभा आहोत बघा एकत्र. ही जे म्हणेल तेच होणार.
आजकालचं जनरेशन बघा, नुसती फोन मध्ये गुंतून बसलेत सगळे.
राणी मुखर्जी कसले भारी दिसते.
तू कशावर व्हिडिओ बनवणार
<laughs> यो बघ काय होतोय काय
राणी मुखर्जी किती मस्त दिसते एकदम.
काय
राणी मुखर्जी
मध्येच?
मध्येच भया ना. बघितलंय त्यांनी, बघितलंय भाई.
बघा ना, सुंदरता बघा ना म्हणजे.
ओ, आणि शाहरुख भाईला आपल्या नॅशनल अवॉर्ड मिळाले, त्यासाठी सगळ्यांना शाहरुख फॅनला हार्दिक शुभेच्छा.
हम्म, अविनाश पार्टी देणार आहे सगळ्यांना.
काय संबंध?
शाहरुखला भेटलाय ना नॅशनल अवॉर्ड.
के उपवास भाई, उपवास आहे ना, केळी खायला घालतो सगळ्यांना, काय संबंध?
झाली की पार्टी सुरू आली की शाहरुख, ठीक आहे.
आम्ही मोबाईल घेऊन बसलोय, पण तू व्हिडिओ कशावर बनवतोयस?
मी तोच व्हिडिओ बनवतो की आजकालचे जनरेशन बघाय, जेनझीज बघाय, जेनझीज आयपॅडवर,
पण कशावर बनवतोयस? मोबाईल घेतल्याशिवाय बनवतोयस का?
आयपॅडवर, आयपॅड
तू काय करत होतास मगासपासून बाळा?
एडिट वर्क आयपॅडवर.
कशावर? बर,
कॅटरीना कैफपेक्षा राणी मुखर्जी ऍक्टिंग भारी मारते पण.
याचं बोलतो ना वेगळाच वेगळाच असतो विषय काढतो.
मगापासून भलतंच चाललंय बरं का, पण वेगळंच चाललंय. यो म्हणतो मधनच राणी मुखर्जीला भारी दिसते राव.
बरं, एवढे भारी पॅन्ट कुठून आणलेस रे?
गप गाय.
अह,
आज उपवासाचा तिसरा दिवस आहे आणि थोडंसं हलका हलका असर व्हायला लागला शरीरावर उपवासाचा. सो खूप चांगले गेले तिन्ही दिवस. तर हा blog continue first second third दिवसाचा ब्लॉग आहे. खरं तर फर्स्ट अँड सेकंडचाच आहे हा, थर्डचा हे जे आत्ता फुटेज टाकतोय मी हे थर्ड दिवसाचे आहे. म्हणजे हा ब्लॉग आजच येईल वेनसडेला. <clears throat> तर ह्याच्या पुढचं पण काय जर कन भारी जर हॅपनिंग झालं तर मी नक्की ब्लॉग बनवणार. आणि उद्या भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.